नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही सगळे? सगळे बेस ना? बेस असायलाच पाहिजे. नेहमीचा एक आप आपला आपुलकीचा प्रश्न, हसताना हसायलाच पाहिजे. म्हणजे कसा, हसल्याने आयुष्य वाढत जातं. तुम्ही आपले लोक आहात म्हणून मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, आज आपण परत लाईव्ह जाणार आहे इंस्टाग्रामला. जाम एन्जॉय करू, मोकार मस्ती करू. तर चला आता स्क्रीनवर भेटू. नमस्कार मित्रांनो, त्या आपला हे पा पाहिला नाही, आपला स्क्रीन आहे बरं लाईव्हच्या, त्या साईडला आहे. मी तुम्हाला इथे पाय माझा अकाउंट दिसेना ना, पटापट जा फॉलो करा बरं का. जाम आपण आज हसू. तुमचा नाही टाईम वाया घालत लगेच लाईव्हला सुरुवात करतो. फिल्टर लावू गोरा दिसायला, चमायला फारच गोरा दिसतो. एक काम करतो, फिल्टर नाही लावू, म्हणजे कसा लोकांना शिव्या नाही दिल्या पाहिजे. आराम करून मी फिल्टर लावून व्हिडिओ काढतो. ओ भाई स्टार्ट. बघू आता कोण येतं पहिला. अरे येतो का नाही कोणी? चमायला आला आला आला, एक आला. चमायला एकच, दहा दहा आलं. हो हाय, आणि भाऊ पण आला. चमायला आणि भाऊ सकाळपासून वाट पाहतो. <laughs> हाय ब्रो, हाय. ऍड कर, अरे कर तू कोणाला तरी मी ऍड करन बरं आज, ते संग मी बोलन जाम. हाय ब्रो, काय करतोस? काय नाही यार, बसलोय निवांत. काय करतोस? काय नाही भाऊ, बसलोय निवांत. हाय ब्रो, हाय. चमायला हाय ब्रो. पोरगी पाहिले का असा चेहऱ्यावर हसत नाही का, स्माईल येते वगैरे. <laughs> ऍड कर, कर तू, कर तू, थांब. सहा जणांचे आले रिक्वेस्ट, त्याच्यातून मी एक ना एक जणाला ऍड कर नाही का. Hi bro, hello cutie, काय करतोस? अरे बाप,
अश्विनी पवार.
लव मी.
हा, येस. असं जे म्हणत ते ते रिप्लाय दे.
हाय ब्रो, माझा नाव घे ना. अरे तुझा चौधरी भाऊ, तुझाही नाव घे तू. <laughs> इप्या धन्यवाद भाऊ, धन्यवाद. हाय ब्रो, मला कर करण कोणाला तरी. आज मी कोणत्या तरी पोशेला घेईन बरं, <laughs> आणि उद्या कोणत्या तरी पोरगीला घेईन. <laughs> हॅलो हॅलो, ऍड कर. अरे कर तू ना भाऊ, नऊ जणांचे आलाय बरं. कुठं आहेस? मी सध्या हरसूलला आहे भाऊ. जय आदिवासी, जय आदिवासी भाऊ. आम्ही एक व्हिडिओ टाकलाय बरं, पटापट जाऊन कमेंट करा बरं व्हिडिओला. कुठे आहेस रे? आयो भाई, क्युटी सांगू राहिली यार, फिलिंग जागू राहिली मधून. <laughs> हाय. अरे दाढी करून घे ना भावा. अरे भाई दाढी केली असती पण तुमच्या भाऊचा वेबसिरीज आहे ना आता, त्याच्यामुळे मी दाढी कटिंग करायला नाही लावेल नाही का सरांची. आहे तू? हा मी पाहिलाय तुला. मी कुठे आहे? अरे भाई मी हरसूलला हाय. हम्म अरे भाई, मी कोणाला तरी ऍड करेन बरं. किती नऊ जण आले. जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी. Hi bro, hi bro, hi. Add कर, करतो करतो. <laughs> माडीच्या घर नाही रे. तबी तब्येत बरे आहे ना भाऊ? अरे भाई एक नंबर, तुमच्या आशीर्वादाने तब्येत चांगलीच राहते भाऊ माझी. हाय, फक्त कधी मधी शेंबूड निघतो नाका लावून. <laughs> हाय. अं, आता जाऊ आपण घेऊ नाही का आता कोणाला तरी घ्यावं लाईव्ह मध्ये. हा, नऊ जणातून कोणाला घ्यावं, कोणाला घ्यावं, सगळ्यांचा नंबर येईल बरं. कोणाला घ्यावं, कोणाला घ्यावं, हम्म कोणाला घ्यावं रे? थांबा, त्याच्या मायला कोणाला घ्यावं? घेतलाय मी कोणाला तरी. अरे लव यू सांग. अरे बाप, मायला मायला लव यू सांगलाय डायरेक्ट. दाढी आहे तर हिरो आहे. अरे भाई, केलं नाही दाढी तो काय कामाचा गडी, त्याच्यामुळे दाढी ठेवायची बरं. <laughs> मामा मला घे भावा, मी कोणाला तरी घेतलाय बरं, कोणाला तरी घेतलाय मी आता. हा ते संग ते संग बोलू बरं, पण त्यांनी उचलली नाही भाऊ, असा मला वाटतं नाही उचलली. थांबा, त्यांनी नाही उचलली, तो ऑफलाईन गेला. परत कोणाला तरी घ्यावं बरं. हम्म कोणाला घेऊ, कोणाला घेऊ, परत परत कोणाला तरी घेतलाय मी. धोका दिलास कोणाला? अरे काय चावळस तू? नाही भाई, अजून जर कोणाला अरे आयटमच पडेल ना, कोणाला धोका द्याव. थांबा थांबा. यस बॉस, कोणाला तरी घेतलाय पण यार येऊ नाही राहिला. नाही जॉईन नाही तो, जॉईन नाही. हाय हाय हाय. मायला पोरग्याच मेसेज करू राहिले. अरे बाप मायला. हॅलो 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 हॅलो, बोल ना भाव. थांबा आता मला घे. थांब थांब थांब, घेतो घेतो घेतो, कोणाला तरी घेतो, कोणाला तरी घेतो. कोणाला घ्याव रे, कोणाला घ्याव? एक जणाला घेतलाय बरं.
मला हराव भाई, घेतो कोणाला तरी. कुठे आहे रे? अरे मी सध्या हरसूलला आहे ना भाऊ. हॅलो, हा, जय आदिवासी भाऊ, जय आदिवासी भाऊ, जय आदिवासी. अरे आहेस का नाही? हॅलो हॅलो, अरे बोलशील का नाही? हॅलो हॅलो, अरे यार तुला घेतला आहे पण तुला नेटवर्कच नाही. चल जाऊ दे मित्रांनो, एक जणाला गेलो होता पण त्याला नेटवर्क मध्ये नव्हता बरं तो. तर आपण आता ना दुसरीला घ्या बरं. कोणाला घ्यायचा, कोणाला घ्यायचा, कोणाला घ्यायचा? हम्म, लाजला. अरे हो तो लाजला ना, अरे हो लाजला. आज बैलात नाही गेलास. अरे यार नाही गेलो, पाऊस नव्हता, पावसात आम्ही बैलात जातो बाबा. पाऊस पडला. अरे बाई पडला ना थोडा थोडा. लाजतोय तो बोलायला, हा लाजतोय. हा भा एक जणा घेतला तो लाजला यार. हे हाय दादा, बोला ताई. ब्रेकअप? अरे भाई ब्रेकअप. पाऊस पडतोस? अरे भाई पाऊस पडतो, पडतोस नाही. मला भेटायचं आहे तुला. हो भेटू, नक्की नक्की भेटू. Good night. हो भाई, जय आदिवासी भाऊ.
या दिवसा
कोटला?
बाय पेटचा ना तू कुठला?
अरे अरे भाई मी हर्सुल झाला यार. अरे हा पेट पेटून हर्सुल का लांब आहे काय?
नाही रे.
काय करतोस?
नाही काय रे.
जेवलास?
नाही रे अजून. तू जेवलास का?
अरे भाई जेवलो दुपारीच. अरे मी सांगेल होता ना भाकर खाऊन रेडी राहा, सात वाजता मी लाईव्ह येणार आहे.
हा.
मग कशा नाही जेवलास?
भेटलाय ना मग कधीतरी.
अरे भाई येऊ ना पेटला, नक्की येऊ, चक्कर होईल ना.
हा.
हा हा, काय करतो?
नाही काय रे, मोबाईल बघत बसले, तू लाईव्ह आला मग आलो.
असा रे. हो. <laughs> एकटाच का काय आहेस?
हो ना, इकडं घरी आलो.
असा रे.
हा.
पेठ मध्ये कोणता गाव?
पेठ मध्ये उस्तळा.
काय त्या?
उस्तळे.
ऊस तर रे. अरे बाप, भारी रे गावाचं नाव आहे. नाही तर नाही ना कधी पाहिलं ऊस तर रे.
नाही पाहिजे मग यायचो ना.
अरे मग याच लागल पाहायला तर याच लागल ना आता. सांगत असत फक्त जेवायला देतो बाबा.
हा.
आले आले जे- आले आले पाणी नको, जेवायला विचारतो.
येतो ना.
मग बेस ना?
बाकी काय मग?
अरे भाई बाकी निवांत झाला नाही का म्हटलं, पोरांना भेटता नाही म्हटलं, लाईव्ह जाऊन पोरांसंग बोलू नाही का.
हा. हा.
बरं आहेस ना?
हा, बरा आहे. तू आहेस का बरा?
अरे भाई मी बराच राहतो तू. <laughs>
बिग फॅन बरं का भावा.
अरे भाई धन्यवाद, दिलसे धन्यवाद, दिलसे. <laughs> हनुमान सारखा नाही करून धावला पण धन्यवाद भाऊ, दिलसे धन्यवाद.
हा, चालेल.
घरचे बरे आहेत का घरचे सगळे?
हा, सगळे बरं आहे.
हा ना. मग काही पोरगी बिरगी पटवलीस का नाही?
हा. अरे नाही रे, फोन करत आहे.
अरे काय पटेलस तरी काय खोटा बोलतोस लाईव्हला? बरं बरं पोरा पाव राहिली. <laughs> पटेलस तरी खोटा बोलतोस तू.
नाही रे पटवेल.
अरे काय एवढा हँडसम आहेस तू यार, या तू चिकना आहेस आम्हाला, दाढी बिडी काय नाही कसे पटेल तू खोटा बोलतोस.
नाही रे.
अरे यार गरम होऊ राहिला.
हो ना, पाऊस पडतो का ना तिकडे?
अरे भाई मगाशीच पडून गेला, आता गरम होऊ राहिला.
हा.
चालेल आता दुसरीला घेतो बरं.
हा, चालेल.
कट झालास काय र? तर मित्रांनो एक पेटचा होता, त्याच्या संगा बोललो, भारी वाटला थोडासा नाही का. जाम जाम खुश दाद्या, जाम खुश झाला. अरे च्या मायला हुपाराय बी लागला बरं, काय कोठून कोठून घाम निघाय बी लागलाय. <laughs> भारी वाटला. आता ना परत एक जणाला घ्या बरं, मग ना लाईव्ह कट करू नाही का, उद्या सकाळचे अकरा वाजता या परत. आता परत कोणाला तरी घ्या बरं. हम्म, कोणाला याव कोणाला याव, ज्या विचारायचा त्या विचारा बरं मित्रांनो, लाजायचा नाही कोणाला तरी. आणि नंतर लाईव्ह कट करून टाकू. पोरा लाजत आहे रे माझ्या संग बोलायला कशात. मी भेटायला आलोय तुला, कुठं आहेस? करना ऍड बाय करतो के. थांबा, अरे कोणीतरी आलाय, थांब. जय आदिवासी भाऊ, जय आदिवासी.
अरे जय आदिवासी, जय आदिवासी.
कुठला आहेस?
अरे गंजाड, गंजाड.
गंजाळ कुठं आला?
अरे डहाणूला, डहाणू.
डहा अरे भाई डहाणू.
हो हो.
अरे बाप एवढे लांब, च्या आईला एवढे लांब माझा लाईव्ह गेलाय काय? अरे भाई काय
दूर दूर तक आपकी फैन फॉलोइंग है क्या है?
च्या मायला दिल खुश कर दिया तुमने यार. काय काय बैला
दूर दूर तुमची फॅन फॉलोइंग है, काय करणार?
बैलात का काय आहेस?
हा.
बैलात का काय आहेस?
बैलात नाही, इकडे इकडे म्हणजे रानात मानात मस्त आहे इकडे. तुम्ही दिसत नाही मला.
हा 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 मी नाही दिस.
नाही दिसत, काळे काळे दिसते सगळे.
अरे भाई मीच काळा हो.
तसं नाही भावा, मी पण काळे.
अरे अरे भाई नेटवर्क नसत तुझ्याकडं.
नाही, नेटवर्क फुल आहे पण तुम्ही दिसत नाही ते.
अरे यार, काय झाला रे?
काय झालंय, काय झालंय?
दिसलो का आता?
नाही दिसत.
अरे यार, मला पाहायला आलास लाईव्ह आणि त्याच्या यार मी दिसे नाही हे. <laughs> तुझा न तुझा नशीब.
सगळा तिथे काला दिसत आहे.
<laughs> तुझा मी बुवा काळा काळा जाऊ.
नसीब नाही काय?
तुझा मी बुवा काळा जाऊ. <laughs>
तसा नाही पण तसं नाही रे भावा, पण तिथे सगळे काळे दिसते, आम्हाला पण थोडं पण दिसत नाही रे.
असा रे, च्या मायला थांब हो.
ब्लॅक पडदा असतो तसे दिसते एकदम.
हा का कॅमेरा मागा पुढा कर ना एक बार, आपले ते मागचा पुढचा कॅमेरा कर.
थांबा, दिसत नाही, माझ्याच फोन वाईट आहे काय ते.
काय काय रे, बरं पाय आता दिसतो का?
नाही, मी ती स्क्रीनशॉट व्हिडिओ केला होता ना त्याच्या लावा हा.
अं, झाला का आता? दिसतो का?
नाही नाही, दिसत नाही.
अरे यार, काय रे?
एकदम ब्लॅक दिसत.
आता दिसे का?
एकदम ब्लॅक पडद्यासारखं. नाही नाही नाही.
अरे यार, हे यार, शिट. आता तुला माझे मला बिना पाहता तुला आता बोलायला लागेल यार.
बोलायचा बोलायला लागेल. हा एका डायलॉग आहे आपल्या सर्व.
डायलॉग? अरे यार, डायलॉग काय सांग आता तुला, डायलॉग काय सांगू रे?
जाऊ दे का.
अं,
नको आता.
नको सांगू काय? तुझ्यावरून डायलॉग मारला असता मी पण.
मला दाढी नाही, मला दाढी नाही.
अरे भाई, तुला सांगू का, जेलं नाही दाढी तू काही कामाचा नाही गडी. दाढी वाढव तू पटकन बरं ना, लोक हसत आहे बरं. मी पण <laughs> मी मला दाढी कशा वाढवल्या, तुला तर दिसत नाही पण पोरांना दिसत हुआ.
आता मला तर लागेल.
अरे भाई, तुझ्याकडे नेटवर्कच नाही, नाही का? काय रे?
तर भाई, नेटवर्क जाय ना.
अरे यार, तुमचा गाव म्हणजे असा जव्हार पासून किती लांब आहे?
जव्हार पासून तर म्हणजे खूप लांब असेल. जव्हार पासून तर म्हणजे जास्त नाही, म्हणजे इकडे लागते ना, डाऊनला बस लागते जव्हारची आहे तिकडे.
असा रे, हा. तरी पण किती किलोमीटर असेल?
जास्त पण म्हणजे दूर नाही काय नाही. अं, आता मी काय मला सांगू नाही शकतोय.
असा रे, जेवलास का नाही?
अं, तू जव्हारला असेल, जव्हार जव्हारला.
अरे जेवलास का नाही विचारू तुम्ही.
अरे जेवला का नाही? मी जरा रात्री जेवतो आठ नऊ वाजता. आता जरा इकडे फिरायला आलो, टाइमपास, नजाराच्या एकदम नजारा बघतोय.
अरे पोरग्या पाय गेला वास <laughs> नजारा नाही. <laughs> एवढा हँडसम दिसतोस तू.
पोरगे पोरगे नाही ना होत.
जाम हँडसम दिसत तू.
अरे लाजेशी नको ना.
अरे भाई.
अरे
जामसा लाजतोस.
रोडला आता कंपनीतून येतील ना पोरी, आता तिकडून बघायला रोडला जायला लागेल.
हा, म्हणजे पोरग्या पाय झालायस काय आलायस? अरे मग पावडर दिसून राहिली मला डायरेक्ट तुझी.
नाही रे, पावडर नाही लावले ते, मी आंघोळ केली आता ना, आणि ते कॅमेरा जरा चांगला नाही म्हणून तसंच पावडर लावल्यासारखे दिसते.
मायला मला होता फोन घ्यायला लागल, म्हणजे मी पण गोरा दिसन थोडासा.
तुझ्या बाहेर पण मला.
<laughs> मग बरे आहेत का घरचे सगळे?
बरे आहेत, बरे, एकदम मजेत.
काय करतो कॉल कॉलेज कॉलेजला आहे का?
कॉलेजला चालतो, कॉलेजला मी आज. कॉलेज करतो, कॉलेज.
किती मध्ये शिकवतो?
हो, डहाणूला. बारावी.
बारावीला का? हा, चांगली गोष्ट आहे. बारावीला चांगलं मार्क पाड बरं, नाही तर लगीन करून दे चल.
पाडतो.
नाही तर घरी लगीन करून दे चल बरं.
नको. पडेकत नको.
चायला मला असं सांगत आता मी लगेच यार लगीन करून घेतला असता.
होय, दोन तीन पोरं असतील तुमची.
अरे भाई, लगीनच नाही झाला अजून, तू पोरांची गोष्ट करतो. अरे भाई, लगीन सोड, इथं आयटम पण पटेल ना यार, सिंगलच मुलगा हो.
काय पण काय एवढ्या पोरी तुला मेसेज करताय, आम्हाला तर एक मेसेज नाही करत.
अरे भाई, फर्स्ट फर्स्ट टाइम तुझ्या तोंडाने ऐकलाय मी. को को- कोणी मेसेज नाही करत.
हिरो तिथे.
आता मी मी कसा बेस दिसतो का आता? आता मी बेस दिसतो का सांग बरं? दाढी वाढली, केसा वाढले, सांग बरं.
मला दिसत नाही ते काय तसं, पण भारी एकदम हिरो झालाय.
आ- अरे यार, तू मला लाज जाणं तर बरं.
नाही रे.
घरी घरी कोण कोण आहे तुमचे?
मजे करायचे आहे. नाही, घरी आहेत मम्मी पप्पा.
हा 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 भाऊ बहीण का एकटाच आहेस?
भाऊ, तिघे सिस्टर आहेत.
हा हा, चांगला.
भाऊ आणि मी एकटा आणि तीन सिस्टर आहेत.
अरे बापरे, हो, स- सगळ्यांचा लगीन करायला लागेल तुला. चांगली नोकरी लाग जाऊस. तीन सिस्टर आहेत काय मजा काय.
मजे ना.
शेती करतात का घरचे?
जिंदगी में पैसा कमाने का.
शेती करतात का?
हा.
शेती करतात का?
हो, आता चाले आहोन शेती करून आलेत ना, आता आहोन आले तिकडे.
हा, भात बी तावला का नाही?
हम्म.
भात बी तावला का नाही?
भात म्हणजे अजून असे दोन तीन आहेत.
हा ना, मग मागा मागा
बाकी आहे अजून, बाकी दोन तीन दिवस करणार.
मागा नाही आली पाय, मागा नाही आली पाय. आया आयाला हाय करायला म्हटलं माझा आया म्हणा आमचा माझा लांबचा मी.
ते
आया, बरे आहेस का? आया, बरे आहेस का? मी मी त्याचा त्याचा दोस्तार राहू. आया आया कोकडं पा आया. अरे, आयाला दिसणारच नाही ना ते.
चेहराच नाही दिसत ते काय करणार.
आया आया बरे आहे का आया?
बरी आहे ती, बरी आहे. ती शेती करायला ती.
कुठे शेतात जाईल काय? हिंडायला जाईल काय?
हा.
मी बो कधी आलो तर ओळखतोस बरं.
हा, बस काय बाय.
एक दिवस नक्की येईन तुम एक दिवस नक्की येईन बरं तुमच्या गावाला हिंडायला.
काय? हा, इकडे या ना फिरायला, बीचवर मस्त डाऊनला एकदम.
हा डहाणूला डहाणूला आलोय रे हिंडायला, ज- म्हणजे तिकडे आलोय पण बीचवर, हा बीचवर गेलोय ना.
आले एकदा तरी आले का नाही इकडे?
अरे आलोय रे फिरायला ज मी म्हणजे सॉंग साठी आलो तो मागा.
हो.
हा सॉंग साठी आलो तो नाही का.
हा.
अन भाई मी हे युट्यूबला टाकणार आहे बरं, काही नाही ना?
हा. हो.
काय नाही ना?
हा.
काही प्रॉब्लेम नाही ना?
काय नाही, काय नाही प्रॉब्लेम, काय नाही.
नाही तर हो पाय बरं. नंतर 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 हरिभाईने मनीष पाय पण आम्हाला हे.
नाही प्रॉब्लेम नाही, मला तर बरं वाटलं एकदम. माझ्या फॅन फॉलोइंग जरा वाढेल.
<laughs> ऐ, कसा तू भारी बोललास बरं.
मॉडेल बॉय.
मगाशी होता तो मग पगासा लाज
केवी
प- मगाशी हो- <laughs> मग लगीन बगीन करशील का नाही कधी?
आता केवी कुनुबस मॉडेल बॉय.
अरे लगीन कधी करतोस लगीन?
अरे लगीन तर अजून तर टाइम आहे अजून, तर पाच एक दहा एक वर्षानंतर लगीन करायचा.
अरे भाई म्हातारा होशील
ते
आता.
वाढवून सांगितलं होते.
अरे मला लगीन करायचं आहे, पोरगीच कोणी देणार आहे. मी शिकेल नाही ना.
तुला नाही दिल काय तुम्ही हिरो तुला तर
नाही रे बाबा, नाही ना. अरे खरंच बायको पाय जात होता यार. किती शिकला आहेस ह्याच विचारात यार.
यार रे रे.
अरे व्हिडिओ काढतोय यार हे.
डिझेल लागलं, डिझेल यार बाबा.
शिव्या लोका शिव्या देतात मनीष, व्हिडिओ काढतो, व्हिडिओ काढून काय भेटत मनीष तुला? काय शिव्या द्या, व्हिडिओ काढतो, काम धंदा काय नाही कर अशी सांगत आहे.
काय म्हण कशी सांगत?
अशी सांगत पोरगी पाय गेला का. ए भाऊ
काय हो सांगत ते काय?
चालेल मग, चाल मग भेटू बरं.
हा.
मी तिकडे आलो तर नक्की स्टोरी टाकन, आपण भेटू निवांत बरं का.
हा, भेटू ना.
तर कसा वाटला, भारी वाटला का नाही?
ओके ओके ब्रो.
तुझे संगा बोलून मला पण जाम भारी वाटला, म्हणजे कसा तू पण भारी बोललास नाही का.
भारी वाटलं भाऊ.
मगाशी एक जण घेतला होता तो जाम लाजाय.
हा, म्हणजे लाजायचे नाही बोलताय. लाजायचे नाही बाबा, बोलताय एकदम मस्त मजेत, आपली फ्रेंड सारखे एकदम.
हा चालेल मग, चालेल. कट होतो का आता?
चला भाऊ.
भेटू, चल कट.
हा, भेटू.
हा कट होय आता.
हो. हा.
तर मित्रांनो पाहिला ना, एक फॅन भेटला होता नाही का, तिकडचा होता डहाणूचा यार, किती भारी बोलायचा, भारी वाटला मला पण भारी वाटला नाही का. खाली ये भेटायला आलो हाय. तर मित्रांनो आज कसं आज दोघा जणांसोबत बोललो, उद्या दहा वाजता पण मी बोललो नाही का पोरा हो. तर दहा वाजता रेडी, दहा नाही अकरा वाजता रेडी राहतास बरं. धर्मा भाऊ मी उद्या ऍड करतो, चल तुला अकरा वाजता रेडी राहतोस.
मी सांगतो ते काय सांगतोस. चला मित्रांनो, बाय बरं. आता मला जाम हुपारलो नाही का, हे जाम अंगाला घाम आला ना. हे भेटू निवांत उद्या अकरा वाजता लाईव्हलच. तर मित्रांनो, आज दोन पोरा भेटली, ती जाम भारी बोलली नाही का, भारी वाटला. एक जण जाम लाजला, पण एक जण डहाणूचा होता, तो जाम भारी बोलला नाही का, भारी वाटला असा मला पण. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटू उद्या अकरा वाजता परत इंस्टाग्राम लाईव्हला. धन्यवाद. ठेवू मग.